रामकृष्ण हरी. माझ्या सर्व शेतकरी मित्रांना देवशयनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना करेल की यावर्षीचा पाऊस भरपूर पडू दे आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या पिकाला चांगले उत्पादन मिळून हमीभाव देखील चांगला मिळू दे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सतरा जुलै रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत असून बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सतरा जुलै रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये सकाळचे जर वातावरण बघितले तर सकाळच्या वातावरणामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात जर बघितलं तर अकोला, अमरावती हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हा जो काही अकोलाचा परिसर आहे, अमरावतीचा काही पचर परिसर आहे, अचलपूर, चिखलदरा या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये आहे. चंद्रपूरकडे देखील जोरदार पाऊस असून गडचिरोलीच्या दक्षिण भागाकडे मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे देखील पावसाची नांदेड, वाघाळा, हिंगोली या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, किनारपट्टीच्या देखील बऱ्याच भागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. रायगड, मुंबईकडे हलक्या मध्यम सरी, पालघरकडे देखील हलक्या मध्यम सरी. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर, बीड तसंच छत्रपती संभाजीनगरच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे सकाळच्या दरम्यान. सातारा, सांगली, कोल्हापूरकडे देखील हलक्या मध्यम सरी पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर किनारपट्टीला जर बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतरचे वातावरण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. माखजनकडे मध्यम सरी, कोयना पाटणकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच या परिसरामध्ये गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढलेला आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिती, लवासा मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. काशीद, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव, लवासा, जिते सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त वाढत आहे.
या ठिकाणी कुसर, कर्जत, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, मुंबई उरण जोरदार पावसाची शक्यता आहे. वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. शहापूर हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. आणि रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे आणि पावसाची शक्यता असून दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी जोर जास्त राहील. मालेगावकडे मालेगावकडे जबरदस्त मुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस. मनमाड येवलाच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. सापुतारा वणीकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि सिन्नरकडे जर बघितलं, सिन्नरच्या बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे सिन्नरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढत देखील आहे. तर कोपरगावकडे बघितलं तर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील कोपरगावकडे बघायला मिळू शकतोय. श्रीरामपूरकडे श्रीरामपूर संगमनेरकडे जोर थोडा कमी राहील. श्रीरामपूर, राहुरी, गोडेगाव जोरदार पावसाची शक्यता. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. भगूर पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड विजांचा गडगडाट जोरदार पाऊस या ठिकाणी जोर वाढलेला आहे. जामखेड, कर्जत, शेवगाव हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त राहील. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाघोली, लोणी, काळभोर, धायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. साता लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर साताराकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. मध्यम ते जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मेधा, वसुटकोट, सौराट, अरशी, शिंगावडे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणे, धालदैवडी या परिसरामध्ये मात्र जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी देखील जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. लोणंद, फलटण, बारामती हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, सोलापूरकडे जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. सोलापूरमध्ये इंदापूर, अकलूज, पिली हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सांगलीकडे जर बघितलं तर सांगलीच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची जत संक हलक्या सरी.
तर मित्रांनो, सांगली जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर वाढतोय. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी मध्यम स्वरूपाचा, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणीकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि कोल्हापूरकडे मात्र पावसाचा जोर थोडा जास्त राहील. विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी मात्र दुपारच्या दरम्यान या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूरच्या सर्व काही परिसरामध्ये या ठिकाणी पाऊस शक्यता आहे. जोर थोडा जास्त राहील. कोकरूड, मलकापूर, परोळा, सांगरूळ, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळच्या वातावरणामध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त वाढत आहे आणि सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगरमध्ये. धरण क्षेत्राकडे देखील जोरदार पाऊस. पैठण, धाकेपाल, भक्तापूर, दा दैगावने, गंगापूर, वैजापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी निंबेजळगाव, बिटकिन, सेंद्रामळी, सीपिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पावसाची शक्यता आहे. दौलताबाद, लेरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, विरामगाव, सिल्लोड, अनवा, जनता या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर जालना जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे आणि रात्रीच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस देखील जालना जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शोता सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान गेवराई, बीड, माजलगावकडे आहे. तसंच या ठिकाणी बाकी भागाकडे बघितलं तर आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे देखील जोरदार पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान येडशीपेठ हा जो काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखे, भूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी परभणीकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर परभणीच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण सकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये परभणीमध्ये राहतील आणि पावसाचा जोर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जबरदस्त वाढत आहे. परभणीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये सतरा सतरा जुलै रोजी जरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला मध्यम स्वरूपाचा राहील, उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. नांदेड वाघाळाकडे देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड या परिसरामध्ये आहे. हिंगोलीकडे देखील जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये सतरा जुलै रोजी सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्या.
तर मित्रांनो, आता आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी सकाळच्या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. हिंगणा, धामणा, तसंच बोरीकोक, काटे, धोतीवाड्या, कोंडाली, काटोल, नरखेड या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि नागपूरकडे पावसाचा जोर वाढत आहे. दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी, सायंकाळच्या दरम्यान नागपूरकडे पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. भंडारा, गोंदियाकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सुली, कंधारी, गोंदिया, राजेगाव, वारसवनी, बालाघाट जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. आणि चंद्रपूरमध्ये बघितलं तर चंद्रपूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी दुपारच्या वातावरणामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस राजुरा, चंद्रपूर, भद्रावतीच्या बऱ्याच परिसरामध्ये. आणि यवतमाळकडे बघितलं तर पांढरकवडा, क्याप्रोई, दिग्रस, दरवा, नेरी, यवतमाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी वर्धा जिल्ह्याकडे वर्धा जिल्ह्याकडे देखील विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाचा राहील लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे. तसेच अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव तसेच आसपासचा जो काही परिसर आहे नांदगाव, मोझरी, असेगाव, चांदूर बाजार सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदराकडे मध्यम स्वरूपाचा आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दुपारच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पाऊस वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. जबरदस्त पाऊस जोर वाढतो आहे. आणि बुलढाणाकडे देखील जोरदार पाऊस. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा, मोठाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशामध्ये रात्रीच्या दरम्यान जळगाव या ठिकाणी जालना जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पोरवाळा, पाहूर, जामनेर, बोदवड जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडा मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकणी, नवापूर, विसरवाडी विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. खानदेशात देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.